एक नाही, दोन नाही, चार चार आमटीचे प्रकार आहेत. हे कपचा सेट तुम्ही madhurasrecipeclub.comवरून खरेदी करू शकता. खमंग फोडणी करून लसूण परतून घ्यायचा, त्यामध्ये आवडीप्रमाणे मसाले, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट, पाणी घालायचं, शेंगदाण्याची आमटी तयार. भिजवलेला अख्खा मसूर कुकरमध्ये पाणी घालून शिट्ट्या काढून घ्यायच्या. मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, टोमॅटो परतून किसलेला लसूण, आवडीप्रमाणे मसाले घालून परतून शिजवलेला अख्खा मसूर घालायचा. आहा हा, मला प्रचंड आवडते अख्ख्या मसूरची आमटी. आता हे आपलं डाळ वांग, मला डाळ वांग पण प्रचंड आवडतं. बरं, तुम्हाला आमटीचा किंवा वरणाचा कुठला प्रकार आवडतो कमेंट करून नक्की कळवा. बरं, मोहरी, जिरं, हिंग, कढीपत्ता, त्याचबरोबर सुक्या लाल मिरचीची फोडणी घालायची आणि शिजवलेलं डाळ वांग घालून घ्यायचं. आता कांदा परतून घ्यायचा, त्यामध्ये हिरवं वाटण घालायचं आणि त्या वाटणामध्ये शेंगदाणे देखील आहे. हे आहे झिरकं. आहा, हे देखील अप्रतिम लागतं. चला, सबस्क्राईब केलं की नाही?